रुपामाता उद्योग समूहाचे अँड.अजित वेंकटराव गुंड यांचा औसा शाखेत सत्कार. आज रुपामाता मल्टीस्टेट औसा शाखा येथे रुपामाता उद्योग समूहाचे MD आदरणीय अजित दादा गुंडसाहेब यांनी भेट दिली असता भारतीय जनता पार्टीचे औसा शहराचे OBC सेलचे शहराध्यक्ष युवराज चव्हाण, प्रदेश सदस्य अभियंता सेलचे व सत्तरवाडी ग्रामपंचायतचे सरपंच श्रीनाथ बंडगर, विठ्ठलभाऊ चव्हाण, पत्रकार रामभाऊ कांबळे, मोरे साहेब, बाबा पटेल यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. त्यावेळी उपस्थित मुख्य कार्यकारी अधिकारी आदरणीय मिलिंद खांडेकर साहेब, रुपमाता अर्बनचे HR admin Shri Vishal Gundsar, audit विभाग प्रमुख गोपाळ जंगाले, पिग्मी प्रतिनिधी विकास आवटी, मयंत बब्बू, शाखा व्यवस्थापक किशोर जंगाले, ABM Deepak Dhok, Shriram More, Amar Sawant, Prithviraj Chavan, Prashant Sawant व औसा तालुक्यातील पत्रकार मित्र यावेळेस उपस्थित होते.
गुंड साहेबांना एक संधी की आज मी त्यांचा मुलगा म्हणून मी आज तुमच्या समोर मागणी ठेवत नाही की आज समजा मी आज समजा गुंड साहेबांचा किंवा माझ्या पुढे अजित व्यंकटराव गुंड, जर व्यंकटराव गुंड हे लांब नसलं असतं तर मी सुद्धा कुठंतरी प्रॅक्टिस करत असलो असतो, मी सुद्धा कुठंतरी नोकरीसाठी शोधात असलो असतो की आज मी तो युवा म्हणून किंवा आज त्याचा एक युवा जो कष्ट करतोय की नोकरीसाठी कष्ट करतोय तोचा विचार ठेवून मी आज तुमच्या समोर बोलतोय की आज एक वकिली व्यवसायामधला माणूस की आज जे भल्या भल्यांना जमलं नाही की आज वकिली व्यवसायामध्ये यशस्वीरित्या वकिली व्यवसाय करतोय की जवळजवळ आज 3 ते 5 हजार केसेस ह्या माणसांकडे आहेत, ह्या व्यक्तीकडे आहेत, ह्या वकिलाकडे आहेत. त्याच क्षेत्रामध्ये सहकार क्षेत्रामध्ये पण काम करतोय. वकिली व्यवसायामध्ये असताना देखील की सहकार क्षेत्रामध्ये एक चांगल्या पद्धतीने काम करतोय, की कारखानदारीमध्ये पण काम करतोय, दुग्ध व्यवसायामध्ये काम करतोय. म्हणजे हे बहुक्षेत्रामधलं नेतृत्व की आज राजकीय ह्याच्यापासून एक वंचित राहिले ही माझी खंत आज मी तुमच्या समोर व्यक्त करतोय बांधवांनो, की आज बहुक्षेत्रामध्ये काम करणार, की आज एक राजकारणी आपण एक नेते पाहतो तर पूर्ण वेळ त्यांच्या मागे पुढे काहीच नाही, एक संस्था नाही. आज पश्चिम महाराष्ट्रातला प्रस्थ जर तुम्ही पाहिला की कुठल्याही पक्षाचा तुम्ही घ्या की आज त्यांच्या मागे एक संस्था आहे बांधवांनो. कुठलंही आज तुम्ही मोठं नाव घ्या, त्याच्या मागची संस्था मी आज तुम्हाला सांगतो की आज मराठवाड्यामधले आमच्या जिल्ह्यात, आज आमच्या देशामध्ये सगळ्यात पहिलं नाव येतं धाराशिव जिल्ह्याचं, त्या जिल्ह्यामध्ये राहून आज 3-3 युनिट एवढं मोठं सगळं प्रस्थ उभा करायचं. आणि मग मी जनतेलाच प्रश्न विचारतोय की आज तुम्ही त्या माणसाला, त्या या व्यक्तीला, त्या आमच्या संस्थापक अध्यक्षाला तुम्ही आज सत्तेपासून वंचित का ठेवला बाबा? हेच तुम्हाला मी आज प्रश्न तुम्हाला विचारतो की आज त्यांना तुम्ही संधी दिली पाहिजे की आज बहुक्षेत्रातला माणूस जर एवढं करू शकतोय कुठलीही पार्श्वभूमी नसताना, तर तुम्ही जर एका तुमच्या मताने जर त्यांना ताकद दिली तर जिल्ह्याचा कायापालट होणार हे 100% काळ्या दगडावरची पांढरी रेष आहे बांधवांनो. हे मी आज तुम्हाला अभिमानानं सांगतोय की आज मी एक त्यांचा कार्यकर्ता म्हणून बोलतोय, त्यांच्या विचारांचा कार्यकर्ता म्हणून बोलतोय, की आज मी त्यांचा मुलगा किंवा चिरंजीव म्हणून बोलत नाही बांधवांनो, की आज मी त्यांचा विचाराचा समर्थक आहे. हाच विचार हे डेव्हलपमेंटचा विचार आहे की आज आपण सबका साथ सबका विकास म्हणतोय, तर आज आमच्या नेतृत्वानं हे आज सिद्ध केले. हे बांधवांनो, 20 वर्षाचा हा प्रवास आहे. जर तुम्ही एक विधानसभा यांना जर ह्यावेळेस संधी देऊ शकताय तर पुढच्या 5 वर्षामध्ये तुळजापूर विधानसभेचा कायापालट होऊन राहणार आहे, हे मी आज तुमच्या समोर ग्वाही देतो बांधवांनो. हेच मी तुम्हाला आज सांगू शकतो.
तैयार हो जाओ त्योहारों को स्टाइल में मनाने के लिए. चलिए शुरू करते हैं. आइए औसा के जीएम इलेक्ट्रॉनिक्स एंड फर्नीचर में. हमारे पास फर्नीचर और इलेक्ट्रॉनिक्स पर धमाकेदार ऑफर्स हैं जो आप मिस नहीं कर सकते. चाहे नया बेड हो, खूबसूरत ड्रेसर हो या आरामदायक सोफा सेट, हमारे पास सब कुछ है. TV, fridge, washing machine, oven, cooler, home theatre या एसी चाहिए तो आपकी किस्मत खुल गई है. हम बजाज, टीवीएस, एचडीबी और सभी क्रेडिट कार्ड के जरिए शानदार फाइनेंस विकल्प दे रहे हैं. तो अब और इंतजार नहीं, अपने सपनों का घर बनाने का समय आ गया है. हमें औसा लातूर रोड पर औसा के सीएनजी पेट्रोल पंप के ठीक सामने खोजें. साथ ही हम हायरिंग भी कर रहे हैं. हमें तुरंत 3 वर्कर्स की जरूरत है. अगर आप इंटरेस्टेड हैं तो हमसे मिलें या संपर्क करें.